नमस्कार मित्रांनो, मी संकल्प पाटील स्वागत करतो तुमचं दैनिक बोंबाबोंबमध्ये. जसं की आपल्याला माहितीच आहे की अख्खं मार्केट ज्याने गाजवलं ते सूरज दादाचा सिनेमा येतोय zapuk zupuk नावाचा. या सिनेमाची सगळी कास्ट आपल्यासोबत बसले. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत काय आहे सिनेमा. अ, सिनेमाचे दिग्दर्शक kedar shinde सर आज- आज आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल सिनेमाविषयी?
एकच सांगीन की आजपर्यंत ज्या ज्या कलाकृती मी सादर केल्या त्याला भरभरून प्रतिसाद हा रसिक प्रेक्षकांनी दिला.
हम्म. बरोबर.
कारण आजपर्यंत माझ्या प्रत्येक कलाकृतीमध्ये एक वेगळेपण होतं, त्यांना आवडतील त्या सगळ्या गोष्टी होत्या ठासून भरलेल्या, मेहनत त्यांना दिसत होती, आम्ही किती सिन्सिअरली काम करतो हे कळत होतं. या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा झापूक झुपूकच्या निमित्ताने त्यांना पाहायला मिळतीलच.
हम्म.
ही एक फॅमिली entertainment आहे. पैसे जे कष्टाचे आहेत, घामाचे पैसे आहेत लोकांचे, त्या पैशांची पुरेपूर वसुली देणारा हा सिनेमा आहे.
हम्म.
आणि या निमित्ताने सूरज आणि बरोबरीने ही सगळी नवी मंडळी माझी, जुई आहे, इंद्रनील, हेमंत, या सगळ्यांनी, या सगळ्या यंग टीम बरोबर, आता मी खूप असा म्हातारा नाही आहे पण तरीसुद्धा इतकी वर्ष मी या इंडस्ट्रीत आहे, सो थोडंसं अपडेटेड राहावं लागतं.
बरोबर. हम्म.
त्यामुळे या सगळ्या लोकांमुळे मी जरा अपडेटेड झालो आहे आणि चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला आहे.
तर मला तुम्हाला विचारायचं आहे की सूरज तसा नॉन फिल्मी बॅकग्राऊंडचा आहे, तर त्याला अ, मुख्य भूमिकेतला भू हा पहिलाच सिनेमा मिळाला आहे. त्याच्याकडनं ॲक्टिंग काढून घेणं कितपत अवघड होतं किंवा तुम्हाला काय अनुभव आले त्यावेळेस?
काय असतं, एक गोष्ट असते आपल्याकडे आणि त्या गोष्टीतले वेगवेगळे व्यक्तिरेखा असतात, कॅरेक्टर्स असतात.
हम्म.
त्या कॅरेक्टरमध्ये कोण कसं फिट बसतंय याच्याविषयी आपल्याला काम करावं लागतं एक दिग्दर्शक म्हणून.
हम्म.
या सिनेमामधलं सूरजचे जे कॅरेक्टर आहे त्या कॅरेक्टरसाठी सूरजच हवा होता.
हम्म.
मी आजपर्यंत कास्टिंग केलंय तर कास्टिंगमध्ये आजपर्यंत माझी चूक झालेली नाही आहे.
बरोबर.
मग तो अगदी शेवटचा सिनेमा बाईपण भारी देवापर्यंत ही फिल्म बघितल्यानंतर लोकांना जाणवेल की सूरजशिवाय ही भूमिका दुसरं कोण करू शकणार नव्हतं.
सूरज, मला तुला विचारायचं आहे की जेव्हा हा सिनेमा तू करतो हे घरच्यांना कळलं तेव्हा घरच्यांची प्रतिक्रिया काय होती?
सरांनी बिग बॉसच्या ठे ती स्टेजवरच बोललेलं की सूरजवर पिक्चर zapuk zupuk. मला माहीत नाही की ती काय सर काय म्हणलं, हा सूरज बरोबर zapuk zupuk picture करणार नाही.
सूरज बरोबर मी पिक्चर करणार आहे झापूक झुपूक.
ती मी खुश होतो.
हम्म.
मला माहिती नव्हतं मी बिग बॉस मध्ये आत होतो की त्या बिग बॉस मध्ये गेलं की ज्ञान जाते, तिथं काय करत नाही बाहेरचं, आठवण येते आपल्याला पण आपण बाहेर कसं पाहिजे असं होत होतं तिथं.
हम्म.
पण माझी एकच होतं की आई बापांच्या मला आपण बिग बॉसच्या आत गेलोय, त्यांची मन जपवायची आणि फॅन लोकांना खुश ठेवायचं आणि बिग बॉसची ट्रॉफी जिंकूनच घरी यायचं.
वा वा.
माझं एकच डोक्यात होतं आणि मी आलो.
मग या भूमिकेसाठी तू तयारी कशी केली?
तिथं हे लय कठीण होतं माझ्यासाठी, कारण मला मॅचिंग करता येत नाही गाणं गाणं हा lip sync.
लिपसिंक म्हणतोय. Okay okay
ती आता ती रॅप आहे ना पत्त्याने गायलेला, मी बोलताना बोलले zapuk zupuk zapuk zupuk, ती माझ्यासाठी लय कठीण होता.
हां हां.
ती ती साऊंड होता छोटा, ती दहा दिवस झालं मी पाठ करतोय पाठ करतोय, लय जोरात होतं फास्ट.
हम्म.
मग ती हॅलो हॅलो केलं तेव्हा तोंडात बसायला लागला एक एक शब्द. मग तेव्हा बोला, ती गाणं बोलायला लागलं. असं
केदार सरांविषयी काय सांगशील? त्यांनी कसं तुला मार्गदर्शन केलं?
सरांनी मला सांगितलं, मला ऍक्टिंग आवडत नाही, तू ओरिजिनल आहे तसं आहे तसंच मला पाहिजे, हा आहे तसंच तू.
आवडत नाही? नॅचरल एकदम.
मग मी म्हणलं सर तुम्हाला पाहिजे ना, चला देणार मी आहे तसंच आहे.
<laughs>
मग सर म्हणलं चालतंय, आता तिकडे चला, कुठं सिटिंगला जायचंय आपल्याला.
अच्छा.
मग मी म्हणलं हा ओके. मी घरी गेलो, कपडे बिपडे भरले, बॅग बिग भरली, बिग बॉस मधून मला भेटलेले बॅग, मग ती बॅग अख्खी फुल भरली. मग आम्ही अख्खी भेटलो अख्खी कुठं सातारला.
साताऱ्याला. बरं.
मग तिथं हा
मग सेटवर शूट करताना काय धमाल असे किस्से घडले जो लक्षात राहिला तुला एखादा किस्सा?
लक्षात माझ्या एवढं नाही, कारण माझी मेमरी चलत, पण हेमन म्हणा, परत जुई म्हणा, परत काय
इंद्रनील.
हम्म.
इंद्रनील भाऊ म्हणा, त्यांच्याबरोबर काम करून मला बरं वाटलं. त्यांनी काम मालिकामध्ये केलं, ह्यांनी मालिकामध्ये दोघांनी सेम केलंय.
हम्म.
ते विलन होता, हे हिरो होता. आणि जुईनी बी काम केलंय. त्यांनी पहिले काम केले, त्यांना अनुभव असेल, पण मला एवढा ऍक्टिंगचा अनुभव नव्हता.
हम्म. हम्म.
पण आता एवढा मोठा आपला ओम नमः शिवाय पप्पा केदार सर सोबत आहेत, मग कशाची भीती?
अच्छा.
ढेलणे का नाही, डायरेक्ट टॉप खाऊन गेलो.
बिग बॉसमधून तुझं नाव झालं, तर बिग बॉसच्या फॅमिलीमधून कोणाकोणाचे तुला मेसेज आले जेव्हा ट्रेलर आला, पिक्चरचा टीजर आला, अभिनंदनपर म्हणून?
मला आपलं अभिदादा सिंगर, परत अख्खीच म्हणजे म्हणली की टेलर काय छावा आहे असं, म्हणजे वातावरण वातावरण बदललं तुमच्या टेलरने, इतकं म्हणजे खुश झाल्यात की माईलच घायल केली त्यांनी ते हसणं.
अच्छा. हम्म. हां. तुझ्या डायलॉगमध्ये ना नेहमी अ, पिल्लूचा फार उल्लेख असतो. मग खऱ्या आयुष्यात तुला खरंच पिल्लू भेटली का तुझी?
पिल्लूंनी कधीच उल्लू केलंय, आता कशाला नाव काढतायत, मला दिल तोडलाय माझा, दुखायला लागलाय.
<laughs> पिक्चर मधला एखादा फेमस डायलॉग असा म्हणून दाखवतो तुला सगळ्यात जास्त आवडतो.
पिक्चर मध्ये मला डायलॉग कुठला आवडला?
लक्षात राहिला तुझ्या?
<laughs>
लक्षात लाईनच बोलीन ना आता.
तू आपलं गाणं म्हण ते.
हा, गाणं म्हण.
हेच.
आपण बोलू चला.
हां.
मी बोलताना गोली ग झापूक झुपूक झापूक झुपूक, मी बोलताना गोली ग झापूक झुपूक झापूक झुपूक, मी फाडताना गोली ग झापूक झुपूक झापूक झुपूक, मी गोल गोल गोली ग झापूक झुपूक झापूक झुपूक, आलो गोली गत आम्ही इथं.
गोळी गत झापूक झुपूक झापूक झुपूक बोलताना गोली गत मी फाडताना गोली गत मी गोल गोल गोली गत झापूक झुपूक झापूक झुपूक आणि बघा आता मग झापूक झुपूक आम्ही करतले खळबळ झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
मग लाडे बघा आता झापूक झुपूक, जुईला माहिती आहे.
जुईकडे दे माईक. अ, जुई, तू काय सांगशील तुझ्या भूमिकेविषयी? काय चित- चित्रपटात तुझी भूमिका?
अं, मी या चित्रपटात हिरोईन आहे.
अर्थात.
हो हो,
<laughs>
येस.
आम्हाला माहितीच नव्हतं, आम्हाला आम्हाला माहितीच नव्हतं.
इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग.
हिरोईन आहे, आम्हाला आत्ता कळलं. अरे देवा.
नारायणी.
नारायणी पंजाबराव मोहिते अ, ही भूमिका मी साकारली आहे, अ, जी एका पॉलिटिशियनची मुलगी आहे, त्याचबरोबर ती शिक्षिका आहे. अ, तिचे शिक्षणाला घेऊन काही विचार आहेत आणि या गावात अ, ती शिकवते आणि त्याचबरोबर सूरजची साथ तिला अ, कशी लागते आणि मग काय नक्की अ, प्रेम आहे त्यांच्यात की वन सायडेड आहे की काय आहे नक्की, हे सगळं तुम्हाला पंचवीस एप्रिलला कळेल.
हम्म.
पण अ, मला असं वाटतं की अ, एक हिरोईन म्हणून माझी खूप इच्छा होती की असं एखादं कॅरेक्टर मिळालं, पण अ, केदार सरांमुळे इतक्या ताकदीचं इतकं सुंदर पात्र करायला मिळालं या चित्रपटात. अ, आणि म्हणजे स- जसं सूरजला अख्खा महाराष्ट्र टॉपचा किंग म्हणून ओळखतो, तसंच आता महाराष्ट्राला पंचवीस एप्रिल पासून एक टॉपची क्वीन मिळणार.
तर मला तुम्हाला विचारायचं आहे की अ, आजवर तुम्ही खूप वेगवेगळे सिनेमे सिनेसृष्टीला दिलेले आहेत आणि तुमचा प्रत्येक सिनेमा काहीतरी वेगळं सांगून गेलेला आहे. या सिनेमाचं काय वेगळेपण आहे तुमच्या इतर फिल्मोग्राफीशिवाय?
आनंद देणार आहे.
हं, हं.
मी अ, सगळेच सिनेमे आनंद देणारे केले, पण कुठे ना कुठेतरी काहीतरी गोष्ट मांडण्याचा प्रयत्न केला.
हं.
त्याच्यातलं मी असं ठरवून कुठली गोष्ट मांडण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. आणि अ, जर नकळत कळत नकळत जर त्या गोष्टीतून लोकांना काहीतरी मला म्हणायचं आहे असं जर वाटत असेल तर तो आनंद असेल माझ्यासाठी. पण ना, अ, सगळं धकाधकीचं आयुष्य एवढं आहे ना आपल्याला, आपल्याला आत्ता एक चार घटका विरंगुळा पाहिजे.
बरोबर.
आणि आपण जे entertainment साठी पैसे बाजूला ठेवतो त्याची वसुली पाहिजे.
हं.
माझी तशी गोष्ट आहे. मी याचा कुठलाही सिनेमा बघायचा असेल तर मी हा विचार करतो की ओके, मी तिकीट काढणार आहे, पण मला तिकिटाचे पैसे वसूल होणार आहेत.
हं. बरोबर.
हा जोपर्यंत प्रश्न मला पडतोय तसाच तो माझ्या रसिक प्रेक्षकांना पण पडणार आहे. तर त्याची उत्तरं देण्याचं काम माझं आहे.
चांगल्या सिनेमांना कायमच ऑडियन्सने पेबॅक दिलं हे तुमच्या मागच्या सिनेमावरनं पण आपल्याला अ, कळतं. सो नक्कीच ह्या सिनेमातही अ, तसंच रिस्पॉन्स मिळेल. मला तुम्हाला अजून एक हा प्रश्न विचारायचा आहे की सूरजला तुम्ही बिग बॉसच्या आधीपासून ओळखता तर
नाही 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 बिग बॉसच्या अगोदरपासून नाही ओळखत मी त्याला.
नाही नाही.
बिग बॉसच्या वेळेस तो पाच दिवस अगोदर मला पहिल्यांदा भेटला.
बी बरोबर.
मी त्याचे कधी रील्स पण बघितलेले नाही.
ओके.
मला माहितीच नाही suraj chavan कोण. ते आमच्या इकडे कास्टिंग जो अभि आमचा आहे तो कास्टिंग डिरेक्टर होता बिग बॉसचा.
हं. हं. हं.
ते आम्ही जेव्हा पहिल्यांदा एक दोन महिने अगोदर कास्टिंगचा विचार करायला लागलो तर त्यात ह्याचा मुलाचा एक व्हिडिओ मला दिसला. तो हा कोण आहे? तो हा suraj chavan आहे आणि हा रील्स बनवतो.
हं.
अच्छा अच्छा अच्छा. मग आम्ही ते एक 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 निवडायला लागलो. तर त्यानंतर मला मला काय वाटलं माहिती ना, मी खूप लोकांना आम्ही जेव्हा बिग बॉसबद्दल विचारत होतो ना की पार्टिसिपेट करणार का, बऱ्याच लोकांनी हे सांगितलं होतं की घरात कुणालाही पाठवा, कारण बिग बॉसच्या घरामध्ये कोण जातं हे एकमेकांना माहीत नसतं.
हं. हं.
पण ती लोकं आम्हाला सांगायची की कोणालाही पाठवा, फक्त suraj chavan नावाच्या माणसाला पाठवू नका आतमध्ये.
बापरे!
तर मला ना त्याच्याबद्दल कुतूहल वाटायचं की मग करतो काय हा. आणि ज्या दिवशी मी त्याला भेटलो पाच दिवस अगोदर आत जाण्याच्या, इतका छान मुलगा आणि असा बसला होता एकदम कोपऱ्यात, त्या सोफ्यावर कसा बसला होता आठवतं ना?
हम्म, सोपं असं काय.
तर पंधरा वीस मिनिटं याच्याशी बोलत होतो आणि हा ते बोलत होता माझ्याशी. मला जाणवत होतं की हा रीलमध्ये वेगळा आहे आणि हा खऱ्या आयुष्यामध्ये वेगळा आहे.
हम्म. आणि रिअलमध्ये वेगळा आहे. बरोबर.
आणि जो खऱ्या आयुष्यातला आहे ना तो तो खूप साधा, सरळ, निर्मळ मनाचा आणि मातीतला माणूस आहे आणि तीच गरज या कॅरेक्टरला होती.
हम्म. बरोबर. माझा प्रश्न हा होता की त्याच्यात तेव्हापासून ते आता एक त्याचा सिनेमा येतोय मोठा, आता काय बदल झाले? तो अजूनही तसाच आहे की आता काय वेगळे त्याच्यात बदल झाले?
कॉन्फिडन्स आलाय एवढं मात्र खरं.
हम्म.
म्हणजे माणसाच्या स्वभावामध्ये बदल नाही पडलाय. पण ना काय आहे, बिग बॉसच्या अगोदर तो एका गावात राहायचा.
हम्म. हम्म.
त्या गावात राहिल्यानंतर तो एकदम बिग बॉसच्या घरात गेला.
हम्म.
एकदम अनोळखी सोळा लोकांबरोबर तो बोलला.
हम्म.
पहिल्यांदा तेव्हा पण बुजूनच राहायचा.
हम्म.
मग बिग बॉस झाल्यानंतर जेव्हा बाहेर आला तेव्हा एक सराव लागला ना की लोक भेटतायत, ते बोलतायत, त्यांच्या गोष्टी हा आत्मसात करतोय, विचार करतोय त्याच्यावर. हळूहळू ती एक सराव जो होतो आमच्याबरोबर बोलायला लागला. आणि जेव्हा सिनेमाचं काम करायला सुरुवात केली, पहिल्या दिवशी मला आठवतं ते एकमेकांशी बोलत पण नव्हते, पण मग ती हळूहळू बोलणं सुरू झालं, मग मैत्री झाली.
हम्म.
आणि आज जो तुम्हाला दिसतोय सूरज, तो या सगळ्या प्रोसेसमधून बाहेर आलेला आहे.
हम्म.
कदाचित आणखीन दोन वर्षानंतर तर मलाही बोलणं बंद करेल इतका बोलत नाही.
<chuckles> सर, रितेश सरांबद्दल काय सांगाल? त्यांचा बिग बॉस पासून आतापर्यंत खूप सपोर्ट राहिलेला आहे.
भाऊ ग्रेट आहेत. भाऊ is extraordinary person.
त्यांची सिनेमात कशी भूमिका होती मग?
सिनेमात नव्हती भूमिका.
नाही नाही, ते सिनेमाच्या प्रोसेसमध्ये कशी त्यांची भूमिका?
नाही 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 अजिबातच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काय गायडन्स, काय सपोर्ट त्यांचा?
कारण ते खूप त्यांच्या त्यांच्या सिनेमांमध्ये पण बिझी आहेत ना, मी त्यांना काही त्रास देणार नाही.
ओके. हो बरोबर. मोठा सिनेमा आहे त्यांच्या हाती सध्या खूप.
हा, मी फक्त त्या बिग बॉसला ते होते तीन आठवडे झाल्यानंतर मी त्यांना म्हटलं मला सूरज बरोबर सिनेमा करायचा आहे, तेव्हा त्यांना आश्चर्य वाटलं होतं.
हम्म.
आणि मी त्यांना म्हटलं माझ्याकडे एक गोष्ट आहे आणि मला डिव्हाइस मला मिळालं आहे, मला सूरजच तो कधी बाहेर आला ना आता मला तेव्हा तेव्हा खात्री नव्हती की हा बिग बॉसची ट्रॉफी घेऊनच येईल.
हम्म. हम्म.
पण नंतर नंतर ती व्हायला लागली की या मुलामध्ये काहीतरी मज्जा आहे. कारण ते तीन तिसऱ्या आठवड्यात वगैरे ते एकदम शांत, बोलायचंच नाही, कुठल्या गोष्टीमध्ये पार्टिसिपेट करायचं नाही, कारण समजत नव्हतं त्याला ते.
आहे काहीतरी स्पार्क. हम्म.
हळूहळू ते समजायला लागलं आणि तो शाईन व्हायला लागला. पण माझी इच्छा होती हा कधी बाहेर येऊन याच्याबरोबर सिनेमा करूया.
हम्म. तर सुधीर, मला तुला विचारायचं आहे की आता एवढं यश तुला मिळालंय, आज जर आई आणि आप्पा असते तर त्यांची काय प्रतिक्रिया असते, त्यांना काय वाटलं असतं?
ते आज खुश असते की आमचा मुलगा हिरो झालाय, म्हणजे पिक्चर करतोय, ते खुश असते आणि आनंद असतो त्यांना की तो आनंद त्यांना मावावला असतं, म्हणजे लय खुश असते.
हम्म. हम्म.
तर मला बी बरं असतं की आई बाबा असल्यावर वेगळंच वाटतं, त्यांचं आशीर्वाद असतं सोबत आपल्या, परत आपल्याला शिकाय भेटलं असतं.
बरोबर.
अजून मी शिकलो असतो का नसतो ते मला माहित नाही, कारण आई आपा असतं तर मी ह्या क्षेत्रात नसतो आलो मग.
हम्म.
हम्म.
म्हणजे इंस्टाच्या परत टिकटॉकच्या ह्याच्यात घुसलो नसतो. कारण आई माझी म्हणायची, तू शिक, तू शिकून मोठा हो.
हम्म.
सारखी आई म्हणायची मला, मारायची पण तेवढीच माया बी करायची असं.
तर काय सांगशील प्रेक्षकांना?
माझ्या फॅनला, माझ्या काळजाच्या टोपल्यांना मी एकच सांगेन, पंचवीस एप्रिलला माझा zapuk zupuk येतोय. फक्त तुमच्या भावावर एकदा विश्वास ठेवा, मग तुम्हाला काय बोलायचं ते बोला, मी तयार आहे.
तर मित्रांनो पंचवीस एप्रिलला zapuk zupuk नक्की बघा. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.